प्रतिबिंब जनमानसांचे तेव्हा आमदार संग्राम जगता पण माझं संभाषणही झालं काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पाही मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली गट आहे मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्यालाही माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डेले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय राज गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जास्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविधीला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्मान्य कडिले साहेबांना आमच्या भिखे परिवाराच्या वतीने बापूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहे ते दुपारून निघतील माझ्या होत्या आणि तिथे आमचा पूर्ण परिवार असेल दादा कालचा एक व्हिडिओ देखील समोर येतो आहे त्यांची तब्येत काल देखील अस्वस्थ होती तुम्ही हाताला धरून त्यांना पायर येऊन खाली उतरवतो मात्र काल शेवटच्या खर्ची नेमकी चर्चा काय झाली नेमकी आपण गप्पा देखील तब्येतीविषयी बोलले नाही ते खर तर त्यांच्या मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहायलाही देखील तो आणि नाही अविश्वसनीय झालेला आहे सगळं कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल की काल अतिशय आनंदात म्हणजे जोकिंग चालू हसत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे मी आता सकाळी उठल्यापासून मी त्या धावपळीत होतो विमान पकडलं इथं पोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर आल्यानंतर व्यवस्थित पत्रिका देऊ शकेल दादा दादाच पाहिलं तर राजकीय प्रवासात कोणती अशी एक आठवण असेल की जी कायम तुमच्या स्मरणात राहील साहेबांच नाही अशा अनेक आठवणी आहेत एक विशिष्ट आठवण सांगणे अवघड आहे तसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जातो हॉस्पिटलला जाणार आहे त्याचे दर्शन घेणार आहे मला येथून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मग नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा